सार विठोबा नाम तुझे सार. भक्तिशास्त्रामध्ये नाम आणि नामीचा भेद ठेवून जर भक्ती करत असाल तर उभ्या जिंदग्या फुकट जातात. भक्ती करत असताना नाम भगवंताचं आणि त्याचा जो नामी याच्यामध्ये भेद ठेवण्याचा वारकऱ्याला तरी अधिकार नाही. आणि म्हणून सार वस्तू झाली भगवंत. सम्यक सार म्हणजे परमात्मा. सम्यक सार इति संसार नाम परमात्मा, परमात्मा नाम संसार. आणि संसरती इति संसार. संसार शब्दाच्या दोन व्याख्या आपल्या समोर ठेवतो. संसरती, जो सरकत राहतो त्याला काय म्हणतात? संसार. एक व्याख्या. दुसरी व्याख्या आहे सम्यक सारः, चांगली सगळ्यात सार वस्तू, त्याचं नाव आहे परमात्मा. परमात्म्याशिवाय सार वस्तू काय? स्मशानात गेल्यावर कपाळावर हात जातात का नाही? काही सार नाही. पण कुठं? स्मशानात गेल्यावर. म्हणजे सार आणि असाराची निवड करायची जागा म्हणजे स्मशान आहे. विठ्ठल. कशावरून हा अर्थ केला? सरती तुकोबारायांनी सांगितलं म्हणून. ईर कायती बापुडी कीर, अहंकाराची घोडी. संसाराचं स्वरूप काय? सरती. संसाराचं स्वरूप काय? सरती. सरती हे संसाराचं स्वरूप आहे. त्याच्यामध्ये आपण आपल्या अहमला मिळवतो आणि संसारतीमध्ये घुसतो. आपल्याला जन्मही नाही आणि मृत्यूही नाही असे सगळे संत आणि सगळे शास्त्र प्रतिपादन करतात. विठ्ठल. जन्मही नाही आणि मृत्यूही नाही हे आपलं स्वरूप आहे. मग तरी पण कसं काय समजतो मी मरणार आणि मी मेलेला उरलेले कर्म भोगण्यासाठी पुन्हा जन्माला येणार? हे आपली खाज आहे ती. आपल्या अहमला संसारामध्ये मिसळलं रे मिसळलं म्हणजे काय? दुधामध्ये आहे दूध, नुकतं कासेतून काढलेलं आहे गाईच्या, पण पाण्याला हौस आली मिक्स व्हायचे. पाणी सुद्धा कशात जाऊन मिसळत आहे? दुधामध्ये. त्याला पाण्याला सुद्धा म्हणजे पाण्यासहित दुधाला आपल्याला दूध म्हणावं लागतंय महाराज. विठ्ठल विठ्ठल.
आता खरं म्हणजे त्याला दूध म्हणायचं का मिक्स म्हणायचं? हा? ज्या दुधात सब कुशलपूर्वक पाण्यानं प्रवेश करून आलेला आहे दरवाजात भैया घेऊन आपल्याला, त्या दुधाला दूध म्हणायचं का मिक्स म्हणायचं? हा, काय माहिती, मिक्स झालं ना ते. कोण मिक्स झालंय त्याच्यात? पाणी मिक्स झालंय. मग आता त्याला दूध दूध बोलता येईल का, का मिक्स बोलता येईल त्याला? पाण्यानं प्रवेश केल्यामुळे त्याला दूध म्हणता येणार नाही, त्याला मिक्स म्हणावं लागेल. तसं आपल्या अहमला संसारतीमध्ये घुसवलं कोणी? आपणच कोणी म्हणत. थोडा सरपंच आलता का तिथं आपल्या अहमला घुसवायला? आपल्या अहमला आपण संसारतीमध्ये घुसवलं, जे सरकत राहत आहे तिचं नाव आहे प्रकृती, जिचं नाव स्वरूप आहे संसारती, सारखी सरकत राहते. त्या अहमला त्या संसारतीमध्ये घुसवल्यानंतर त्याचंच नाव होतंय संसार. विठ्ठला विठ्ठला. म्हणून हा अर्थ करत असताना येर काय ती बापुडी कीर अहंकाराचे घोडे. अहमला संसरतीमध्ये मिक्स केल्यानंतर जो संसार बनतो त्याचं नाव हे आहे. दुसरा अर्थ संसाराती, संसार शब्दाचा आपण काय केला? सम्यक सारह, जो सगळ्या जगाची सार वस्तू, त्याचं नाव काय आहे? परमात्मा. सम्यक सारह, सार नाम परमात्मा, नुसतं सार नाही, सम्यक सार, त्याला म्हणतात संसार. हा संसार नाम परमात्मा. असा अर्थ संसार शब्दाचा आपण करतोय सज्जनांनो. कोणी सांगितलं तुम्हाला? तुकोबारायांनी सांगितलंय. पण ऐशा नावे देव धरी जे तो भावे. विठ्ठला विठ्ठला. पुंडलिक वरदा. आता थोडस जरा लक्ष द्या. संसरती म्हणजे सरण आणि सम्यक संसरती नाम संसार. हा एक संसार शब्दाचा अर्थ. त्याला योग वासिष्ठकारांनी अशा व्याख्येमध्ये बांधलं, पांचभौतिक पदार्थ विशेष यह सह संसार, म्हणजे संसार.
पंचमहाभूतांच्या या पसाऱ्याला संसार असं म्हणतात. पटतं का नाही पटतं? पंचमहाभूत म्हणजे कोण? पृथ्वी, जल, तेज, वायू आणि आकाश. या पंचमहाभूतांना जेव्हा पंचीकरण होत आहे त्यावेळेला संसार तयार होतो. पंचमहाभूतांचं पंचीकरण म्हणजे यांचे सभासद यांच्याकडे, त्यांचे सभासद यांच्याकडे की सत्ता बनवली. विठ्ठल विठ्ठल.